झालं बाई, नवीन एकदाच देवाचं हा नाही का?
काय तर लय दिवसाचं होतं, 4-5 वर्षाचं.
मग तर मनसोक्त पैसा खर्च घालू का माया?
तुमच्या घाला की एक. हां.
तुला गाडी आणायला 11 वाजता जाते की 11 वाजता
शंभू इकडे बघ.
मी लावून देतो.
आता हळदी कुंकू घेऊ आपण.
हां. तर इथं येडाईचा मुखवटा घ्यावा म्हणला असं.
120 120
ही पण देते ती ना का शुभांगी चिंगीला?
काय हो?
हा नसते पण.
काय वासरू
घे ना, घे नाही तिला देते.
नाही
अन्नपूर्णा अन्न रंगनाथ द्यायचा.
आणि हे? होय.
ते 550.
लय माग सांगता अहो.
येडायचा मुखवटा कितीला हो? होय.
साधं घेतलं तर 200 250ला बसतं.
हे
ते 250 रुपयाला बसतं.
ही कितीला येते येडायचं?
150, 150, 200, 300.
पितळाची आहे ना ओरिजिनल?
हा पितळाचे.
कमी करीत नाव का?
220 रुपये द्या.
हा.
220 द्या.
ही केवढ्याला बसते?
कोणचं? 220.
द्या की कमी करून.
कोणचं? 50 कमी होतील बघा.
कितीला आहे?
500ला बसेल.
शरी.
जावा हाताला घ्या.
उजव्या हाताने घे की बाय.
देव घ्यायला लागला.
हम्म.
कुंकू किती देऊ? हळदी कुंकू.
बाळा धर या हातात.
ह्याचा दिला मी आता पैसा.
हो की मग हळदी कुंकू किती देऊ?
हा.
एक एक छटाक, दोन दोन छटाक, 20 20 ते देऊ का दोन्ही?
हळदी कुंकू मला 25 25च दे.
आणि मला वेगवेगळं द्या, 10-10चं.
आणि काय नसतं ना पोरीला द्यायचं असलं तर?
नाही का? नाही.
मग पोरीचं लग्न आहे हो.
हो.
देवाच्या दारातून घेतलेलं कधी बी चांगलं. उतरताना नाही बाय काय वाटत, पण चढताना लय.
अहो, येताना 3,000 होत, पैशाची नोटच झालं ना.
पळू नको बाळा.
माळा घेतली का नाही?
हम्म.
लय दिवस रखडलं होतं शुभम.
मग काय तर 4-5 वर्षाचा आता गेल्यापासूनच होतं.
जाऊ दे, आपल्या जोमाजोग आहे त्या माळा.
हा बारकाल्या गटात ह्याच्यात घालून जाय ते दसऱ्यात.
बारके हा. आपल्याला पूजा बी होती.
हा.
मग कोण कोण म्हणत होते सोडून या, म्हणलं नाही बाबा मी सोडणार.
कशाला सोडून हाय त्या म्हणल्यावर सोडून बदली करून आणायच्या दुसऱ्या.
हा, वाटलंच तर म्हणलं माझ्या लेकाच्या ह्याच्यात देव देवा आपल्या लग्नाच्या आधी चांगला मोठा देव देव घालणार.
लग्न झाल्यावर घालायचं. बघा इथं कसल्या आहेत. ही वेगळीच हळद आहे केशरी सारखी, हे एकदम वेगळीच आहे. हा कुंकू आहे पण वेगळाच आहे, चॉकलेटी. हळद वेगळी आहे ही. हा कुंकूच आहे. कसं आहे वेगवेगळं.
कोण आहे इथं? हाय बी का नाही कोण इथं? भूक लागली आता, जरा नाश्ता करता काहीतरी, भजी पिली वडा काय. अरे बाई, खरकटच आहे बाई तिथं आहे म्हणून इकडं आले. उचल.
पाणी बॉटल घे.
ओढ तिकडं. अय, उचलता का जरा? हे बघा गावाकडला भाजा, आपल्या इकडला वडा केवढा आणि इकडला वडा भाजा, आपला भाजा मोठा आहे ह्याच्यापेक्षा आपल्या इकडला. कमलेश,
आपल्या
चव बी नाही न काहीच नाही. बायांना सासर वासा इकडं आहे ना, म्हणून तर इथं बायांना कांदा देत नाहीत, माणसांना कांदा देतात. हा, आम्ही तास झालं कांदा मागतो, आम्हाला कांदाच देणार. ह्यांना दिलाय कांदा पण आम्हाला देणार, म्हणजे आमच्याच लेकरांना दिलाय पण आम्हाला देणार. म्हणजे सासरवास गावाकडं अजून बी बायांना, बाया कांदा खात नाहीत ना, अवघड आहे. ती नाही ती बाबा द्याच म्हण.
अहो, वडापाव संपलं की.
होय, ती बाबा द्याच म्हणते पण दे काय ना, दिलाच नाही अजून.
मी 10 रुपये कमी देणार आहे का? पोट भरून आता कुठं लोकांच्या ते आशा करते कालवण भाकरीची.
काय ते?
कुठं तरी हॉटेलवर थांबू एकदा, चहा बिस्किट खाऊन चला. हा.
2-2:30ला थांबायचं म्हणजे भूक नाही लागत.
कोणचा पाट छान घेतला का ना चिंगीला?
छान आहे, पितळाचा आहे अक्का.
गावाकडे तिथं लय महाग असतं बरोबर.
येडाईचं दर्शन झालं, नाश्ता केला, भजी वडापाव खाल्ला. आता जायचं घरी. आता अजून जाता जाता पाहुण्याला पत्रिका ही द्यायची. आमच्या जाऊबाईचे पाहुणे आहेत ना इकडं, आमच्या सासूचं पाहुणं आहेत काय, त्यांना पत्रिका द्यायची जाता जाता. इकडे येडेश्वरीचं मंदिर.
हे लग्नाचं वाजत आहे कोणाच तरी काहीतरी आहे ना?
चिंगे नवरीच्या वर न्यायला बँड लावायचा का?
येडायच्या मंदिरात लग्न हे असं वाजवते ते ना.
हा.
अरे त्यात कसं काय बरं येडायला बी?
काय लग्न आहे काय रे बाया मग?
पालखी असते. काय वाजवतंय? आत बसवून वाजवायले ते आम्हाला.
खिडकीवर घ्या, खिडकीवर घ्या.
राहू दे, राहू दे, घे खाली, खाली घे.
किती दिसत आहे?
खाली बा. आपण खाली थांबाय पाहिजे होतं. नाचला असता. काय पालखी आहे. बकरा.
देवळाच्या मागून होय. बरं बरं, विचारते. हा हा.